नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे. टाचांना पडलेल्या भेगा आयुर्वेदिक उपायानं, घरगुती उपायानं कशा बऱ्या कराव्यात. कारण टाचांना पडलेल्या भेगा ह्या चालताना असह्य वेदना देतात, यामधनं रक्तही येऊ शकतं आणि अशामुळे चालताना याचा त्रास होतो आणि मग लवकरात लवकर बऱ्या कशा होतील याचा आपण विचार करायला लागतो. मग आपण घरगुती उपायानं निश्चितपणे आपण या बऱ्या करू शकतो. चला पाहूया घरगुती उपाय कोणता आहे तो. आपल्याला लागणार आहे कोकोनट ऑइल 1 चमचा. ज्या प्रमाणात तुम्ही कोकोनट ऑइल घ्याल त्या प्रमाणात 50% म्हणजे निम्म आपल्याला लागणार आहे पेट्रोलियम जेली. तर मी 1 चमचा घेतोय. जर आपल्याला जास्त हवं असेल तर तुम्ही 2 चमचा घेऊ शकता. 1 चमचा आहे हे. आता या प्रमाणात मी अर्धा चमचा पेट्रोलियम जेली घेतोय. जर 2 चमचे तेल घेतलं असेल तर 1 चमचा पेट्रोलियम जेली घ्यावं लागेल. मी अर्धा चमचा पेट्रोलियम जेली घेतोय. आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे व्हिटॅमिन ईची गोळी. आता हे मिश्रण एकत्र करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला रात्री झोपताना आपल्या टाचांना लावायचे. या अगोदर आपले पाय गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, ज्यामुळे आपल्या भेगा लवकरात लवकर भरून येण्यास मदत होईल. आणि हे मिश्रण आपल्या टाचांना लावल्यानंतर सॉक्स पायांना घालून रात्री झोपायचं आहे. यामुळे आपल्या टाचा लवकर भरून येतील. हा प्रयोग 1 आठवडा करा, आपल्या टाचा निश्चितपणे पूर्णतः बऱ्या होतील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.